मागील दहा बारा वर्षापासून जे Indian fans I C C world cup ट्रॉफीसाठी जे तरसत होते, त्यांची सगळ्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. इंडियानं T twenty world cup जिंकलेला आहे. मग म्हणजेच वर्ल्ड कपच सोडा, मागील दहा बारा वर्षापासून कोणती I C C trophy सुद्धा जिंकता येत नव्हती. फायनलपर्यंत जायचे परंतु फायनललाच हरत होते. परंतु काल शेवटी जिंकून I C C ट्रॉफीचा जो दुष्काळ पडला होता तो अखेर Rohit Sharma आणि त्याच्या टीमनं संपवून टाकला आणि ट्रॉफी जिंकली. जेव्हा संपूर्ण देश सेलिब्रेट करत होता तेव्हा मात्र पोस्ट मॅच नंतर अशा काही गोष्टी घडल्या ज्या कुणीच असा विचार केला नव्हता. आणि जेव्हा ते बऱ्याच जणांना ह्या गोष्टी समजल्या तेव्हा खूप जास्त नाराज बी झाले. कभी खुशी कभी गम सारखी फिलिंग झाली होती, कारण Rohit Sharma आणि Virat Kohli यांनी ॲट अ टाइम रिटायरमेंट केली होती. आता आपल्याला तर माहीतच आहे की Virat Kohli आणि Rohit Sharma हे सध्या इंडियन टीमचा फेस आहेत आणि अशातच जेव्हा वर्ल्ड कप जिंकून एवढी मोठी खुशी देऊन ते लगेच रिटायर होत असतात तेव्हा बरेच जण दुखी होतात. ठीक आहे आता ठीक आहे आता ते नवीन पिढीला पण चान्स भेटलेच पाहिजे. आणि बऱ्याच दिवसापासून यांच्यावर टीका व्हायची की आता हे टी ट्वेंटीसाठी फिट नाहीत बसत, अशातच त्यांचं वर्ल्ड कपमध्ये सिलेक्शन होणार का नाही याच्यावर पण डाऊटच होते. म्हणूनच त्यांनी एक प्रकारे विचार केला असेल आणि रिटायरमेंट घेतली असेल असंच सर्वांनी मानलं असतं, जर Gautam Gambhir हेड कोच बनणार नसते तर. आता याचं कारण म्हणजे तुम्हाला पण माहित आहे की हेड कोच बनण्याआधीच गौतम गंभीरनं काही कंडिशन ठेवलेल्या आहेत बी सी सी I समोर, त्या मान्य केल्यानंतरच Gautam Gambhir कोच बनणार होता ना. आता तुम्हाला तर माहित आहे की Gautam Gambhir आणि Virat Kohliचे वाद पण झालेले आहेत बऱ्याच वेळेस, परंतु ते मैदानापुरतेच असतात, असं पर्सनली काही त्यांचे भांडणं नाही तर. परंतु आता हे कसं त्यांच्या करिअरच्या पीकवर होते आणि अशातच तुम्हाला पण माहित आहे की Gautam Gambhir सगळं जे मॅनेजमेंट आहे गौतम गंभीरला स्वतःच्याच हातात पाहिजे असतं. आणि अशातच जर गौतम गंभीरने येऊन काही मोठे निर्णय घेतले असते, जसं की Rohit Sharma आणि Virat Kohliला टी ट्वेंटीच्या बाहेर काढलं असतं, तर मग त्यांचा जो अपमान झाला असता तो अपमान होऊ नये याच कारणामुळे त्यांनी रिटायरमेंट घेतल्या असं बी मानलं जातंय. तसं बघायला गेलं तर हे पण एक कारण असू शकतं, कारण Gautam Gambhir हेड कोच बनल्यानंतर बरेच चान्सेस होते की Virat Kohli आणि Rohit Sharmaला ते स्वतःहून बाहेर काढलं असतं. हीच आपल्यावर वेळ येऊ नये याच कारणामुळे Gautam Gambhir आणि Virat Kohli retire झाल्यात असं आता बऱ्याच जणांचं म्हणणं आलंय. आणि त्यातूनच Rohit Sharmaचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय ज्याच्यामध्ये Rohit Sharma असं म्हणतो की माझं काही फिक्स नव्हतं मी रिटायरमेंट डिक्लेअर करेल, परंतु काही कंडिशनच अशा झाल्या जे आसपासचा सर्कमस्टान्स आहे त्या गोष्टीमुळे मला विचार करावा लागला आणि ह्याच्यापेक्षा भारी मुवमेंट असू शकत नाही, म्हणूनच हे वर्ल्ड कप नंतर मी रिटायरमेंट जाहीर केली असं बी सांगण्यात येत आहे. परंतु आता जेव्हा Rohit Sharmaचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे त्याचा एकच अर्थ बऱ्याच जण काढत आहेत की काय असे सर्कमस्टान्सेस झाले की अचानक Rohit Sharmaला ते डिसिजन घ्यावा लागला, हा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि सगळ्यांचं लक्ष किंवा सगळ्यांचं असं म्हणणं येत आहे की Gautam Gambhirच हे कारण असू शकतो. आता हे एक अँगल झाला.
आणि दुसरा अँगल म्हणजे यांनी बरेच दिवस आता क्रिकेट खेळलेला आहे आणि T twenty world कपमध्ये नवीन चेहऱ्याला संधी भेटायला पाहिजे असं सगळ्यांचंच म्हणणं आहे. आणि मागील दोन ते तीन वर्षापासून यांनी खूपच कमी T twenty match खेळलेले आहेत. जेव्हा बांगलादेश, झिम्बाब्वे अशा टीमसोबत मॅच होतात तेव्हा बऱ्याच वेळेस Rohit Sharma, Virat Kohli तर बाहेरच असायचे. खूप कमी मॅच खेळलेले आहेत, म्हणजे त्यांचं एक परफेक्ट रिटायरमेंटचं बी वय झालेलं होतं आणि ते आज ना उद्या रिटायर होणारच होते. परंतु त्यांनी जो मुवमेंट निवडला आणि त्याच्यानंतर जे Gautam Gambhirवर आरोप करायला तर हे एक थोडंसं कन्फ्युजन व्हालंय. आता Gautam Gambhir हेड कोच आलाय म्हणूनच त्यांनी रिटायरमेंट घेतली का खरंच त्यांना घ्यायची होती, यावर तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंट करून सांगा.